नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित, मुंबई, महाराष्ट्र शासनाचा उपक्रम. माहिती पत्रक, थेट अर्ज योजना, थेट कर्ज योजना, डायरेक्ट लोन स्कीम. स्वयंरोजगार उपलब्ध होणाऱ्या दृष्टीने थेट कर्ज योजना अंतर्गत साधारण ज्या व्यवसायांना कमी भांडवल लागते अशा कमी खर्चाच्या छोट्या धंद्यासाठी थेट कर्ज योजना राबविण्यास शासनाने मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत काही सूचक उपयोगाची यादी खालीलप्रमाणे आहे. कमी भांडवलात सुरू करता येण्याजोगे काही व्यवसाय केवळ माहितीसाठी खाली दिलेले आहेत. या व्यतिरिक्त अन्य कोणताही वैध उद्योग व्यवसाय करावयाचा असल्यास त्यासाठी कर्ज मंजूर करण्यात येईल. शिलाई मशीन, कॉफी वेंडिंग मशीन, हात हातगाडीवरील माल विक्री, ज्यूस सेंटर, पानठेला, दुरुस्त साहित्य साहित्य पुरवठा, टूल किट्स, घरगुती स्वरूपाचे उद्योग, मासळी विक्री, आठवडा बाजारामध्ये छोटेसे दुकान, खाद्यपेय निर्मिती, अंबाडी सरबत, आंबाडीच्या फुलाचे ब्रेड स्प्रेड स्प्रेड आमरस, मँगो पल्प, आमचूर, चिक्कू मेवा, कोकम सरबत, काजू सरबत, केळीचे वेफर्स, द्राक्षाचे सरबत, आवळा सरबत, बटाट्यांचे वेफर्स, बटाट्याचा किस, टोमॅटो केचप, कच्चा चिवडा, पॉपकॉर्न, कुल्फी, कँडी, चिक्की, शेवया उत्पादन, खाद्यपदार्थ सेवा, चहा स्टॉल, वडापाव, आमलेट, पावगाडी, खानावळ, सुपारीचे तुकडे करणे, विक्री, वाळवलेले मासे विकणे, भाजीपाला विक्री, वस्त्रप्रावरणे, पिंकी फॉल, टेलरिंग दुकान, फिरते कापड, कपडे विक्री, कापडी पिशव्या, तयार कपडे व गांधी टोप्या, निवारा, गा गादी तयार करणे, सेंटरिंग सेवा, फरशांना पॉलिश करणे, आरोग्य आणि स्वच्छता, फेस क्रीम व टाल्कम पावडर, शिकेकाई, शतावरी कल्प, अडुळसा कल्प, सुधारित निर्धूर चुली, स्प्रे प्रिंटिंग उत्पादने, विंदी, अगरबत्ती, चुन्याची पुडी, खडू, ballpen refills, plastic jewellery डबे, सुरई माठ, शीतलपॉट, नारळाच्या झावळ्यापासून झाडू, पत्रावळी व झाडू, इतर सेवा उद्योग, विद्युत तज्ज्ञ सेवा, घरगुती उपकरणांची दुरुस्ती, S D T, P C O, mobile P C O on tricycle, करमणूक व सजावट, छायाचित्रण, पुष्पहार व पुष्पगुच्छ, ताडाच्या पानापासून आकर्षक वस्तू, बांबूपासून आकर्षक वस्तू, चामड्यांपासून बैलासाठी मुंगारी पट्टा, फोटो फ्रेम, मंडप, ध्वनी योजना व भांडी भाड्याने देणे. वाहनविषयक सायकल मार्ट व दुरुस्ती, स्वयंचलित दुचाकी दुरुस्ती व देखभाल, दुचाकी वाहन धुलाई केंद्र, स्वयंचलित वाहनास ग्रीस लावणे, ग्रीस भरणे, बांगड्यांचे फिरते दुकान, शे शेतीवरील आधारित उद्योग, अळंबी मशरूम, मधुमक्षिका पालन, रोपांची नर्सरी. कर्जासाठी पात्रता: अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. कमीत कमी पंधरा वर्षे वास्तव्य. अर्जदाराचे दिव्यांग चाळीस टक्के अथवा त्यापेक्षा जास्त असावे. अर्जदाराचे वय अठरा ते साठ वर्ष या दरम्यान असावे. अर्जदाराचा हा महामंडळाचा, बँकेचा अथवा कोणत्याही वित्तीय संस्थेचा थकबाकीदार नसावा. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे रुपये तीन लाखपेक्षा जास्त नसावे. व्यवसायाचे ज्ञान, माहिती असणे आवश्यक आहे. प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्र सादर करावे. मतिमंदाच्या बाबतीत त्यांच्या पालकांना, कायदेशीर पालकांना अर्ज करता येईल. पालकत्वाचा दाखला जोडावा.